नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी सेवानिवृत्त वय साठ वर्षाबाबत आताची मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बस. चला आजचे अपडेट सविस्तर समजून घेऊ. चला सुरू करूया. राज्यातील कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष होण्याबाबतच्या मागणीवर सरकारकडून कधी निर्णय घेतला जाईल याकडे राज्यातील लाखो सरकारी कर्मचारी लक्ष वेधले आहेत. देशामध्ये इतर राज्यांनी केंद्र सरकारच्या धर्तीवर कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्यात आलेले आहेत. यामुळे महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांनी सेवानिवृत्तीच्या वयामध्ये इतर राज्य व केंद्र सरकारप्रमाणे वाढ करण्याची मागणी वेळोवेळी करण्यात येत आहे. यामध्ये प्रामुख्याने वयाने उशिरा सेवेत लागल्यांना पुरेसा सेवा मिळत नसल्याने, शिवाय सध्याच्या स्पर्धेच्या युगामध्ये सेवेत रुजू होण्यासाठी वयाचे तीस वर्ष निघून जातात. त्यानंतर सेवेत रुजू झाल्यास काही पदांना तीन वर्षाचा सेवा कालावधी आहे. यामुळे परत तीन वर्ष गेले, बाकी पंचवीस वर्षे सेवा उरते. यामुळे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष केल्यानंतर कर्मचाऱ्यास आणखी दोन वर्ष अतिरिक्त सेवेचा लाभ मिळेल. त्यामुळे सेवानिवृत्तीनंतर मिळणारे आर्थिक लाभ व पेन्शनमध्ये वृद्धी होईल. शिवाय कर्मचाऱ्याच्या अनुभवाचा प्रशासनामध्ये उत्तम काम होण्यास मदत देखील होते. याबाबत राज्य शासन देखील सकारात्मक आहे, परंतु याकरता राज्य सरकारला मुहूर्त सापडत नाही. राज्य शासनाकडून कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्याबाबत राज्य शासनाकडून विधानसभा निवडणुकीपूर्वी निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याची मोठी शक्यता आहे. कारण या वर्षी झालेल्या नोकर भरती व रिक्त पदांच्या आकडेवारी विचार केला असता राज्य शासन सेवेत आणखी नव्वद हजारपेक्षा अधिक पदे रिक्त आहे. यामुळे प्रशासनावरील कामकाजाचा ताण पाहता सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याबाबत राज्य शासनाकडून लवकर सकारात्मक निर्णय घेतला जाऊ शकतो. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी सेवानिवृत्ती वय साठ वर्षाबाबत अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि तरुण अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.